अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. उद्या आहे दहा मे, वार shukrvar आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीयेचा हा दिवस विशेष आहे. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया ही साजरी केली जाते. अक्षय म्हणजेच कधीही क्षय न पावणारे. या दिवशी जप, होम, दान इत्यादी जे काही केले जाते ते अक्षय होते. असे म्हणतात की या तिथीला परशुराम तिथी असंही म्हणतात. या दिवशी अन्नपूर्णा जयंती, नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती व इतर जयंती ज्या आहेत तर त्या दिवशी साजरे केले जातात असं म्हटलं जातं. या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजा देखील केली जाते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात की या दिवशी करण्यात आलेले दान, हवन तसेच देव आणि पितर याप्रती केलेले कार्य कधीही व्यर्थ होत नाही आणि म्हणूनच त्या दिवशी दानधर्म, उपाय, सेवा, उपासना या केल्या जातात. अक्षय तृतीयेच्या दिवशी जी माणसे सूर्योदयाच्या वेळी उठून अंघोळ करून भगवान विष्णूंची पूजा करतात व कथा ऐकतात त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. या दिवशी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी दान केलं जातं. ते दान त्यांच्या पुण्यकार्याला देव अक्षय फळ देतो आणि त्यामुळे या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान जे आहे तर ते केलं जातं. हे स्नान केल्याने व्यक्ती सर्व पापातून मुक्त होतो असं आपल्या भविष्य पुराणातील मध्यम पर्वात सांगितले गेले आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी काही नियम देखील सांगितले गेलेले आहेत. काही अशा वस्तू आहेत त्या कुणी कितीही मागितल्या तरीही आपल्याला चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. जर या दिवशी आपण कळत आणि नकळत आपल्या हातून या वस्तू जर कुणाला दिल्या गेल्या तर आपल्यावरती माता लक्ष्मी ही नाराज होते, आपल्या घरातून निघून जाते आणि यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री ही येत असते आणि घरामध्ये अलक्ष्मी वास करते. यामुळे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहेत ज्या चुकूनही तुम्हाला कुणाला द्यायच्या नाहीत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत त्या कुणाला द्यायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वप्रथम मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तू या दान कराव्या. तर यामध्ये आपण तांदूळाचं दान करू शकतो, त्याचबरोबर साखरेचं दान करू शकतो, पाण्याचं दान करू शकतो, वस्त्रदान आपण या दिवशी करू शकतो, त्याचबरोबर अन्नदान देखील आपण या दिवशी करू शकतो. तसेच या दिवशी नारळ देखील दान केला जातो. नारळ दान केल्याने मनुष्य मोक्ष प्राप्त करतो असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी हे दान केल्याने त्याचे अधिक लाभ होतात. असे केल्याने भगवान विष्णूंची देखील विशेष कृपा प्राप्त होते.
म्हणून या दिवशी नारळ देखील दान केला जातो. त्याचबरोबर या दिवशी सुपारी देखील दान केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण सुपारी दान केली तर सुख आणि सौभाग्य लाभत असते असं म्हटलं जातं. असं केल्याने बघा तुम्हाला आर्थिक लाभ होतो आणि आयुष्यातील सर्व अडीअडचणी, संकट, पैशांच्या अडचणी या दूर होतात. यामुळे या दिवशी सुपारी देखील दान केली जाते. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी भुकेल्या किंवा गरीब व्यक्तीला धान्य दान करावं असं मानले जाते की दान करणे हे एक अतिशय पुण्यपूर्ण कार्य आहे, ज्यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी ही येत असते आणि सोबतच लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कुंकुम दान करायचं आहे, म्हणजे कुंकू तुम्हाला दान करायचं आहे. या दिवशी कुंकू दान केल्याने बघा शुभ फळ मानलं जातं. जे विवाहित जीवन जगत आहे त्यांनी विशेष दान करावे असे मानले जाते की यामुळे तुमची आणि तुमच्या जोडीदाराची जवळीक वाढते, तुमचे नाते हे मजबूत होते. यामुळे दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कुंकू जे आहे तर ते आवर्जून दान करावं. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या अक्षय तृतीयेला आपल्याला खास करून दान करायच्या आहेत. या व्यतिरिक्त देखील तुम्ही काही वस्तू या दान करू शकतात, परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही या वस्तूंचं तुम्हाला दान करायचं नाही. हे दान तुम्ही केलं तर तुमचं खूप मोठं नुकसान हे होऊ शकतं आणि यामुळे लक्ष्मी तुमच्यावरती नाराज देखील होऊ शकते आणि तुमच्यावरती गरिबी आणि दरिद्री ही देखील येऊ शकते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुटलेल्या वस्तू ज्या असतात, मग ते फाटलेले कपडे असेल, तुटलेले काही भांडे असेल तर ते तुम्हाला दान करायचे नाही. नेहमी लोक गरिबांना तुटलेल्या फुटलेल्या वस्तू दान करतात, पण हे असे करणे आपल्या वास्तू नियमांमध्ये बसत नाही. खास करून जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी असं काही करत असाल तर तुम्हाला खूप नुकसान याचे झेलावे लागू शकते, तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी या येऊ शकतात. म्हणून चुकूनही तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे, फाटलेले चप्पल या तुम्हाला दान करायचे नाही. यानंतर पुढची वस्तू म्हणजे टोकदार वस्तू. वास्तू नियमानुसार असं मानलं जाते की जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्याही टोकदार वस्तूंचं दान करत असाल तर ते तुमच्या कुटुंबाशी आपसात संबंध बिघडू शकतात, कुटुंबामध्ये भांडणे, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी घडू शकतात आणि ते सुद्धा अक्षय राहू शकते. यामुळे आपल्याला कधीही अक्षय तृतीयेच्या दिवशी टोकदार वस्तूंचं दान हे करायचं नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे दूध. वास्तू नियमानुसार पांढरे दुधाचे तात्पर्य माता लक्ष्मीसोबत असते आणि जर तुम्ही दूध अक्षय तृतीयेच्या दिवशी दानमध्ये देत असाल तर तुमच्या घरून लक्ष्मी ही निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये शंभर टक्के अलक्ष्मी प्रवेश करून घरामध्ये गरिबी आणि दरिद्री ही येऊ लागेल. त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे पैशांची देणे घेणे. बघा वास्तू नियमानुसार तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही कोणासंबंधात पैशांची देवाणघेवाण ही करायची नाही. असं केल्याने तुमच्या जीवनातून धनाचे प्रमाण जे आहे तर ते कमी होऊन जाईल. तसेच या दिवशी चुकूनही घराचं कर्ज किंवा इतर कुठलं कर्ज हे घेऊ नये. जर तुम्ही या दिवशी कर्ज घेतलं तर तुम्ही बघा हे कर्ज वर्षभर तुम्ही कोणत्या ना कोणत्या कारणासाठी तुम्ही कर्ज काढू शकतात, कारण या दिवशी केलेल्या गोष्टी या अक्षय राहतात. यामुळे चुकूनही कोणाकडनं उसने पैसे घेऊ नका, कुणाला उसने पैसे देऊ नका. त्याचबरोबर या दिवशी कर्ज देखील तुम्हाला घ्यायचं नाही. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ते म्हणजे मीठ. जरी अक्षय तृतीयेला दान करण्याची प्रथा असेल परंतु आपल्याला आपल्या घरातलं मीठ हे कोणालाही दान करायचं नाही. मिठाला लक्ष्मी कारक मानलं जातं आणि म्हणून आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी मिठाची पूजा करत असतो. मिठाला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. मीठ हे लक्ष्मीला आकर्षित करतं, यामुळे आपल्या घरातलं मीठ हे कधीही कोणाला आपल्याला द्यायचं नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे अलंकार. स्त्रियांचे जे दागदागिने असतात ते स्त्रियांनी चुकूनही इतर कोणत्या स्त्रीला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले अलंकार हे घालायला देऊ नका. कारण बघा लग्न सराई चालू आहे, अक्षय तृतीया आहे, यामुळे बघा स्त्रिया एकमेकींचे दागिने जे आहेत तर ते देवाणघेवाण करत असतात, परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले दागिने हे कोणत्याही स्त्रीला घालायला देऊ नका. अक्षय तृतीये दिवशी आपण सोने चांदी खरेदी करत असतो, ते आपल्याकडे अक्षय राहतात. जर आपण त्या व्यक्तीला हे दागिने दिले तर आपल्या घरातून लक्ष्मी ही निघून जाईल. म्हणून या दिवशी आपले दागदागिने हे कुठल्याही बाहेरच्या स्त्रीला तुम्हाला घालायला द्यायचे नाही. त्याचबरोबर या दिवशी रुमाल, रुमालाचं दान तुम्हाला करायचं नाही. जर तुम्ही या दिवशी रुमाल दान केला तर बघा तुमच्या घरामध्ये नातेसंबंध हे बिघडू शकतात, खास करून नवरा बायकोमधील नाते हे बिघडू शकते. यामुळे या दिवशी तुम्हाला रुमाल जो आहे तर तो देखील दान करायचा नाही. तसेच या दिवशी आपल्या घरातला झाडू हा देखील कुणाला द्यायचा नाही. हा झाडू देखील आपल्या घराच्या बाहेर हा ठेवायचा नाही. या दिवशी आपला झाडू अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे बाहेरच्या कोणाच्या व्यक्तीची नजर ही पडणार नाही, अशा ठिकाणी हा झाडू आपल्याला ठेवायचा आहे. आणि झाडू देखील इतर कुणाला या दिवशी वापरायला द्यायचा नाही, कारण झाडू देखील माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर ह्या ज्या वस्तू आहेत ह्या अक्षय तृतीयेला आपल्याकडे कुणीही मागितल्या तरीही कुणाला द्यायच्या नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.